मिरजेत भिडे मूकबधीर शाळा आणि ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल स्कूलची आषाढी एकादशी निमित्त निघाली दिंडी. चिमुकल्या वारकऱ्यांची विठ्ठल रुक्मिणीच्या पारंपरिक वेशभूषेत दिंडी रिंगण सोहळा संपन्न. कैलासवासी रा वि भिडे मूकबधीर शाळा आणि ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल स्कूल मिरज येथे लहान मुलांचा दिंडी सोहळा पार पडला. दिंडीची सुरुवात आरतीनं करण्यात आली. आरतीचा मान पत्रकार बंधूंना देण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा करून दिंडीत मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. रिंगण सोहळा, फुगडी अशा प्रकारचे विविध खेळ घेण्यात आले. कार्यक्रमाची सांगता खाऊ वाटपाने झाली आणि या सोहळ्यात अपंग पुनर्वसन संस्थेचे सचिव सुरेश बापू आवटी, उपाध्यक्ष संदीप आवटी यांच्यासह सहसचिव निरंजन आवटी तसेच ब्राईट फ्युचर स्कूलच्या सौ प्रज्ञा निरंजन आवटी, मुख्याध्यापिका सविता भोसले मॅडम, कैलासवासी रा वि भिडे मुकबधीर शाळेचे मुख्याध्यापक अभिजित खवाटे सर, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि सर्व कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.